India TV9 news Maharashtra.
Akkalkot road MIDC येथील पोमाणी अप्रेल्सच्या कारखान्यातील पाण्याचा हौद स्वच्छ करतेवेळी दोघा सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी 2 मे रोजी दुपारी 5च्या सुमारास घडली. यात सागर नारायण कांबळे वय 23 राहणार स्वागतनगर व सिद्धाराम यशवंत चलगेरी वय 29 राहणार स्वागतनगर अशी दोघा मृतांची नावे आहेत. अधिक माहिती अशी, मृत सफाई कर्मचाऱ्यांची स्वतःची टाकी स्वच्छ करून देण्याची वेबसाईट आहे. याद्वारे MIDC परिसरातील कारखानदारांनी त्यांना टाकी स्वच्छ करण्यासाठी शुक्रवारी बोलवले. टाकी स्वच्छ करण्यासाठी चौघे कर्मचारी कारखान्यात आले. यावेळी त्यांनी टाकीत ॲसिड टाकले. ॲसिड टाकून चौघे जण नाश्ता करण्यासाठी बाहेर गेले. नाश्ता करून आल्यानंतर यातील एक कर्मचारी टाकीत उतरला. त्याने टाकी धुण्यासाठी ॲसिड टाकल्यामुळे हौदात गॅस तयार होऊन त्याच्या नाकातोंडात गेल्याने तो बेशुद्ध पडला. बराच वेळ तो वर न आल्याने दुसरा कर्मचारीही खाली उतरला. त्यालाही विषारी वायू सहन न झाल्याने अस्वस्थ वाटू लागले. टाकीवर असलेल्या तिसऱ्या कामगाराने हे पाहिले. त्याने टाकीतील दोघांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही विषारी वायूमुळे अस्वस्थ वाटू लागले. यातील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी रुग्णवाहिकेने सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेची नोंद MIDC police ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी संबंधित दोषींवर गुन्हे दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका मृतांच्या नातेवाईकांनी घेतली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे MIDC परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.